आपल्यासोबत Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख आहेत. खरं तर Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर आरोपींना मोका लावण्यात यावा व तीनशे दोनच्या खुन्यात दाखल करण्यात यावं अशा अशी मागणी जी आहे ते खंडणीतल्या आरोपीबाबत होत होते. मात्र याच घटनेच्या अनुषंगानं काल न्यायालयात म महत्त्वपूर्ण घटना घडल्या, जे म्हणजे खंडणीतील आरोपी valmik karad यांना मोका लावला व हत्येच्या गुन्ह्यात सहभाग करून घेतले. आता काय सांगाल, आपण बघितलं तर गेल्या कित्येक दिवसापासून तुम्ही असं म्हणत होते की खंडणी आणि हत्या हे कनेक्शन एकच आहे आणि काल कुठेतरी जे खंडणीतील आरोपी होते valmik karad यांना मकोका लावण्यात आला आहे आणि हत्येच्या गुन्ह्यात त्यांचा समावेश करून घेण्यात आला आहे.
आमची पहिल्या दिवसापासून जी मागणी होती, हे जे कोणी कटकारस्थान केलं आहे हे संघटित गुन्हेगारी आहे, कारण ह्याच्यात सगळ्यांनी मिळून ही हत्या केलेली आहे. आरोपी ह्याच्यामध्ये जे आहेत त्यांची पार्श्वभूमी अशी आहे की प्रत्येकावर गुन्हे आहेत आणि म्हणून आमची मागणी होती की ह्या कटकारस्थानामध्ये जे कोणी लोक असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर मोकोका लागला पाहिजे आणि तेच तीच कारवाई हां सगळं जे प्रशासन आहे, पोलीस यंत्रणा आहे, सी I D officer आहेत, एस I T officer आहेत, त्यांनी केलेली आहे.
काल तुम्ही बसवराज तेली यांच्यासोबत चर्चा केली, भेट घेतली, एक अर्ज दिला, नेमकी बराच वेळ चर्चा झाली, नेमकी चर्चा काय झाली, काय सांगाल सविस्तर?
चर्चा दहा ते पंधरा मिनिटात झाली. फक्त आम्ही एक विनंती केली की तपास व्यवस्थित झाला पाहिजे अशी विनंती केली आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं किंवा विश विश्वास दिला की तपास योग्य रीतीनं चालू आहे, त्याच्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही.
तुम्ही ज्या पद्धतीने चर्चा केली, तुम्हाला काय वाटलं चर्चा झाल्यानंतर?
आम्ही म्हणजे आम्ही समाधानी झालो की त्यांनी सांगितलं की ह्या तपासामध्ये कोणा कोणी कोणी अडसर येणार नाही आणि तपास आमचा योग्य मार्गाने, योग्य दिशेनं चालू आहे.
आपण जर बघितलं तर एस आय टीमध्ये तीन अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी अशी मागणी तुम्ही केली होती, मात्र त्यानंतर तुम्ही भेट घेतली, आता तुम्ही समाधान आहेत. तर दुसरीकडे परळीत आंदोलन होते, लोक रस्त्यावर उतरलेत, कराड निर्दोष आहेत, त्यांना सोडा असं म्हणलं जाते.
ते आपला विषय नाही आहे, आपला न्यायाचा विषय आहे. आपण न्याय मागतोय. आपल्या भावाला ज्यांनी संपवलं आहे त्या आरोपींना फाशी द्या, आपण न्याय मागतोय. आता जे काय ते कोणी काय करायला आहे त्याच्यावर मी मी कसं बोलणार त्या गोष्टीवर, ते त्यांचे विचार आहेत.
याच अनुषंगाने एक प्रश्न आहे, ज्या पद्धतीनं तुम्ही एस आय टीमध्ये जे अधिकारी होते त्यांच्यावर जे आहे ते आक्षेप घेतला होता, तसाच आक्षेप जो आहे तो आता कराड यांच्या पत्नीने बसवराज तेली यांच्यावर घेतला. ते असं म्हणतात की ते आष्टीचे जावई आहेत, माझ्या नवऱ्याला अडकतील, त्यांना बदला, आणि तुम्ही म्हणता हीच टीम ठेवा.
नाही, ते आपला प्रश्न नाही आहे. जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेवर आपण विश्वास ठेवला पाहिजे आणि आम्ही पहिल्या दिवसापासून मुख्य म्हणजे आपलं यंत्रणा सगळी ते मुख्यमंत्री साहेब यांच्यावर आपण विश्वास व्यक्त केलेला आहे आणि ज्याचे त्याचे विचार आहेत ते त्यांनी काही गोष्टी त्यांना जे बोलायचं त्यावर आपण प्रतिक्रिया नाही देऊ शकत.
पण बसवराज तेली यांनाच S I T S I टीच्या पथका पथक प्रमुख आहेत, त्यांनाच बदलायची मागणी होते.
नाही, आपण बोलूच शकत नाही त्यावर.
आपण भेटलो त्यांना, आपलं त्यांनी समाधान केलं, तपास योग्य दिशेनं चालू बोलले, मग आपण त्यांच्यावर प्रतिक्रिया कसा द्यायचा ते त्यांचा प्रश्न आहे.
गेले काही दिवस झाले ते महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात मोर्चे निघाले. आत्ताही जे आहे ते नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर इथे मोर्चाचे आयोजन करण्यात आले. आता एक महाराष्ट्रातील एकंदरीत जनतेला काय आव्हान असणार आहे, ज्या पद्धतीने आज दोन मोर्चे नियोजित आहेत?
शांततेत सगळं कुठलंही जरी भूमिका न्यायाची आहे ती शांततेत पार पडली पाहिजे असं आम्ही प सुरुवातीपासून बोलतोय. आणि कुठलाही अनुचित प्रकार आतापर्यंत आम्ही घडू दिला नाही, घडणारही नाही. कारण पोलीस प्रशासन जे आहे, कायदा आणि सुव्यवस्था याला कुठं बाधा नाही झाली पाहिजे. आणि आमचं तेच आव्हान आहे की शांततेत सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या झाल्या पाहिजेत.
पण अजूनही मोर्चा काढणे अपेक्षित आहेत का तुम्हाला?
जे अगोदर नियोजन केलेलं आहे त्या गोष्टी म्हणजे आपण कसं म्हणणार की आता थांबवा म्हणून, आणि भूमिका हे गाववाले सगळे घेतील, त्या भूमिकेत मी असणार आहे.
पण सध्या तरी आता मसाजोगच्या गावाचं किंवा तुमचं कोणतं आंदोलन नाही आहे?
नाही, आम्ही कलम एकशे चौवेचाळीस लागू आहे परवा दिवशीपासून, म्हणून आम्ही एक दिवस अगोदरच एस पी साहेबांना गाववाल्यांनी सगळ्यांनी फोन केला आणि सांगितलं की एकशे चौवेचाळीस कलम लागू आहे, आम्ही कायदा व सुव्यवस्था याला काही बाधा यावी असं कुठलीही गोष्ट करणार नाहीत आणि जी भूमिका घेणार आहे ते तुम्हाला तुमच्याशी भेट घेऊन किंवा तुमच्याशी चर्चा करूनच करूयात.
कलम एकशे चौवेचाळीस ती तर परळीत पण लावण्यात आली.
ते सगळे प्रश्न उत्तर हे ज्याचे त्याचे आहेत. देशमुख कुटुंबीय आणि गावाची भूमिका जी आहे ती मी तुम्हाला स्पष्ट करतोय.
निश्चितच हे होते Santosh Deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख, ज्यांनी आपले संवाद साधला आहे. कॅमेरा पर्सन विनोदसह Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Massajog, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.